मुगळेवाडी येथील शेतकरी देविदास सुर्यवंशी यांचा ऊस भुईसपाट तर सोयाबीन पीक गुडघाभर पाण्यात. औसा तालुक्यातील मुगळेवाडी येथील शेतकरी देविदास विश्वंभर सूर्यवंशी यांच्या शेतातील दहा ते पंधरा बॅग सोयाबीन पीक पाण्यात असून पाच एकरमधील ऊस भुईसपाट झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे. कृषीप्रधान देशात बळीराजाला आपली शेती कसत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यामध्ये कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. यावर्षी शेतकरी देविदास विश्वंभर सूर्यवंशी या शेतकऱ्यांनी बँकेचे व सावकारी कर्ज काढून आपल्या शेतीत सोयाबीन पेरणी व ऊस लागवड केली होती. पीक जोमदार आलं खरं, पण सततच्या पावसाने, वादळी वाऱ्याने शेतकऱ्याचं सोयाबीन गुडघाभर पाण्यात तर वादळी वाऱ्याने ऊस भुईसपाट झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. यावेळी शेतकरी देविदास सूर्यवंशी, पंचाबाई सूर्यवंशी, दत्ता सूर्यवंशी, समाधान सूर्यवंशी या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक पंचनामे करावे व शेतकऱ्यांना भरघोस आर्थिक मदत करावी अशी विनंती केली आहे.
मी देवीदास विश्वंभर सूर्यवंशी, मुगळीवाडी. सध्या माझं सोयाबीन पाण्यात आहे. हे चार पाच एकर ऊस होता, ही बी भुईसपाट झालेला आहे, मुळी सगळं उपसून पडला आहे. सोयाबीन बी पार पाण्यातच आहे, ते तर गेलंच गेलं, परंतु हे ऊस पण आता खडी होईल का ना होईल, सततच्या पावसामुळे ही सुद्धा भुईला भुईसपाट झाले, त्याला खडी होण्याची काही काही शक्यता कमीच दिसलेली होत नाही, अशी नुकसान झालेली आहे भयानक. तरी शासनानं ताबडतोब येऊन स्वतः शेतात येऊन पाहावं आणि ह्याचं काय ती योग्य ती विल्हेवाट लावावं अशी मी शासनाला शंभर सुना ही जे सर्व काय असणार सोयाबीन ऊस ही एका सावकाराकडून घेऊन ह्याची लावण केली. लावण केल्यामुळं ही काय आता ह्याच्यावर देतो त्यांना वायदे केले, वायद्यामुळे फिटायची काही शक्यता नाही. सर्व काही असणारं मातीमोल होऊन गेलेलं आहे. तरी प्रशासनानं देवेंद्र फडणवीसांना येऊन स्वतः बघावं आणि ह्याच्या आमचं काय ती योग्य ती कुठं आठ हजार सात हजार दिल्यानं ही काहीसुद्धा होत नाही, नुसतं बी सुद्धा येत नाही एवढ्याचं. तर आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देऊन आम्हाला सहकार्य करावं अशी मी महाराष्ट्र शासन बांधावर जाऊन पंचनामा करावं आणि पंचनामा करून हे आठ हजार रुपये दिलेले आम्हाला काहीसुद्धा होत नाहीत, पुरत नाहीत. हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊन आणि आम्हाला यातून संकटातून बाहेर काढावं. आणि तुम्हाला जर आम्हाला जर वाचावं, आम्हाला जगवावं वाटत असेल तर भरीव अशी मदत देऊन आम्हाला सहकार्य करून आणि आमचं योग्य ते आम्हाला मदत करून आम्हाला भुईला सपाट झालेलं खडी करावं ही आम्हाला नम्र विनंती.
Jaibharat Newsसाठी प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.